बाहेर जाण्याच्या तयारीपेक्षा रिटर्न आल्यावरची साफसफाईच जास्त कठीण होऊन बसली. असं का ते सांगतेच. त्याआधी माझ्या रूमची कंडिशन बघा. कुठल्या कोपऱ्यात पसारा नाही असं मिळणार नाही. तुम्हाला पटणार नाही, पण गेले चार पाच दिवस या खुर्चीवर अशी गर्दी आहे. रोज आवरायचं आवरायचं म्हणते, पण कशात तरी राहूनच जातं. त्यात प्रेग्नन्सीमुळे बाहेर जाण्यासाठी तयार होणं म्हणजे एक ॲडव्हेंचर बनलं आहे. आजकाल एखादा ड्रेस घालायचा म्हणून फिक्स केला आणि तो परफेक्ट फिटिंग झाला असं एकदा पण होत नाही आहे. हा हा नाही तो, तो नाही हा, असं करत तीन चार वेळा माइंड चेंज होतं, मग एखादा ड्रेस फायनल होतो. पण यामुळे कपाट मात्र अगदी उद्ध्वस्त झाल्यासारखं दिसतं. त्यामुळे आज सगळी कामं बाजूला ठेवून हा उद्ध्वंस सावरायला घेतला. पहिला बेड आवरला, उशीचे कवर धुवायला काढले, ब्लँकेट घडी केलं, मग ड्रेसिंग टेबलकडे वळले. त्यावर जो काय पसारा होता तो बाजूला केला, लागलंच त्याचा ड्रॉवरही नीट लावून घेतला. बाजूला कूलर बघितला. आता थंडीमुळे तो कूलर नसून साईड टेबल बनला आहे. असो, त्यावरचाही पसारा नीट लावून घेतला आणि स्वच्छ करून बाजूला ठेवून दिला. बाजूचा ड्रेसिंग टेबलही स्वच्छ करून घेतला. नंतर खुर्चीवरचा पसारा आवरायला घेतला. त्यावरच्या सर्व कपड्यांची घडी केली. कपाटात ठेवायला गेले तर कपाट बघा, बाकी सर्व कप्पे व्यवस्थित होते, मात्र रेग्युलर घालायचे कपडे ज्या कप्प्यात ठेवले होते तो मात्र अस्ताव्यस्त दिसत होता, म्हणून ते आवरायला घेतलं. कपड्यांची घडी व्यवस्थित केली, ती कपाटात नीट लावून घेतली आणि कपाटाची दारही स्वच्छ करून घेतली. धुवायचे कपडे बाजूला केली, बेडवरचं ब्लँकेट धुवायला काढलं, लागलं झावळ्या वगैरे झाल्यात का बघून सिलिंग साफ केलं, स्वच्छ लोटून काढलं. आता बघा, सगळ्या गोष्टी जागेवर ठेवल्यात तर रूम किती फ्रेश दिसत आहे. अशी रूम पाहिली की मनही फ्रेश होणारच ना. तुमचंही असंच होतं का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.